नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आत्ताची तुम्ही व्हिडिओ क्लिप पाहिली असेल, मुसळधार पाऊस हा सेलू या ठिकाणी देखील सुरू आहे शेतकरी मित्रांनो. तसेच अहिल्यादेवी नगर या ठिकाणी शेतकऱ्यांना वाटत नव्हतं की आज पाऊस येईल, परंतु मुसळधार पावसाने अक्षरशः झोडपून काढलेला आहे. आता सविस्तर अंदाज पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी तुम्हाला फक्त सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर पुढील काही तासातच केज तालुक्यात अजून चांगला पाऊस पाहायला मिळेल, परंतु सर्व दूर नाहीये. चौसाळ्याचा भाग असेल या साईडला थोडासा जोर जास्त राहील. बीड, जामखेड, कर्जत, श्रीगोंदा, करमाळाच्या साईडला मुसळधार पावसाचं आगमन पुढील काही तासातच होणार आहे. सर्व तालुके सांगणार आहे, फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कर्जत, श्रीगोंदा, जामखेड, करमाळा, दौंड या पट्ट्यात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. विजांच्या कडकडाटासह हा पाऊस राहील. इकडे कडाचा भाग असेल, अहिल्यादेवीनगर, अलकुटी, शिरूर, राळेगाव, राहूच्या भागात देखील दमदार हजेरी लागणार आहे. तसेच जुन्नर, श्रीरामपूर, पैठण, छत्रपती संभाजीनगर, जालना असेल मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस. हा पाऊस विजांच्या कडकडाटासह राहणार आहे, लक्षात घ्या. परतूर, सेलूच्या भागात मुसळधार ते काही ठिकाणी अतिशय जोरदार पावसाची शक्यता आहे. आष्टीच्या भागात देखील चांगला पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. मध्यम ते जोरदार हजेरी लागणार आहे विजांसह. मंठाच्या भागात देखील पावसाची पुढील वाटचाल राहील. आता शेतकरी मित्रांनो, सध्याची परिस्थिती पाहायला गेलं तर मॉडेलने बराच असा पाऊस सांगितलेला होता, त्याप्रमाणे आता ढगांची निर्मिती व्हायला काय थोडासा वेळ लागलेला आहे. म्हणजे ज्यावेळेस पाऊस पडायचा होता त्यावेळेस पडलेला नाही. आता उशिरा दिवस मावळत्याच्या वेळेस पावसाने जोर पकडलेला आहे. ज्या भागात सध्या उघडीप असेल त्या ठिकाणी देखील अचानक पावसाची आगेकूच राहील असा अंदाज सध्या पाहायला मिळत आहे. परभणी, पाथरी, माजलगाव असेल, गंगाखेड असेल, परळी असेल या पट्ट्यात देखील पाऊस जोर धरणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळू शकते. तसेच धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुका असेल, मस्सा, तारखेडचा भाग असेल या पट्ट्यात देखील मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसंच इकडे परळीचा भाग असेल या ढगांस विजांच्या कडकडाटासह पाऊस देणारा ढग परळीमध्ये तयार झालेला आहे. परळीचा वाडगाव धरारचा भाग असेल, इकडे शिरसलचा भाग असेल या टप्प्यात मध्यम ते जोरदार पाऊस देईल. बीड जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार देखील पाऊस पाहायला मिळेल. चौसाळा असेल या पट्ट्यात देखील पावसाची आगेकूच राहील. तसेच इंदापूर, बारामती, जेजुरी असेल या पट्ट्यात देखील पावसाचे वातावरण चांगले सक्रिय होणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाचे वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकते. अहमदपूरचा भाग असेल, इकडे परभणी, नांदेडच्या भागात देखील मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. विजांसह पाऊस राहील. आता इकडे पाहू शकता नांदेडकडे पेठ, उमरी, भोकरचा भाग असेल, तसेच हिमायतनगरचा जो काय भाग असेल या पट्ट्यात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार अशी पावसाची हजेरी लागणार आहे. तीव्रता पावसाची चांगली राहील. व्याप्ती देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाची आपल्याला पाहायला मिळू शकते. तसेच इकडे पाहू शकता हिंगोलीच्या जवळ एक अजून नवीन ढगांची निर्मिती होणार आहे. यातून जिंतूर परतूरच्या भागात पाऊस पाहायला मिळेल. तसेच रिसोड, लोणार, मेहकरकडे देखील पाऊस पाहायला मिळेल. इकडे देऊळगाव राजाचा भाग असेल, मावना, सिल्लोड, कन्नड, तालवेड, चाळीसगाव, चिखलीचा पट्टा असेल, या पट्ट्यात मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळणार आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव असेल, नाशिक असेल, या ठिकाणी तुरळक भागात चांगली हजेरी पावसाची पाहायला मिळेल. पुढील काही तासातच जळगाव जिल्ह्यात आगमन होणार आहे. खामगाव, अकोला असेल, अकोट असेल, यवतमाळपर्यंत पावसाची चांगली मजल राहणार आहे. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच इकडे राहिलेला भाग म्हणजे बार्शी असेल, तुळजापूर, मोहोळ, पंढरपूर असेल, तसेच इकडे सांगोलाचा भाग असेल, या पट्ट्यात देखील जतचा भाग, कुचीचा भाग असेल, मध्यम ते जोरदार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. सांगली, कोल्हापूरचा भाग असेल या भागात, तसेच साताऱ्याच्या भागात थोडीशी पावसात कमतरता आज आपल्याला पाहायला मिळेल, परंतु उद्या चांगला जोर या पट्ट्यात पाहायला मिळू शकतो. यवतमाळ असेल, तसेच विदर्भातील बहुतांशी जिल्हे आहेत या ठिकाणी दिवसभर उघडीप होती, मात्र रात्री चांगला पाऊस होणार आहे. चंद्रपूर, यवतमाळ, वर्ध्याच्या भागात चांगला पाऊस होईल. तसेच थोडी पावसाची कमतरता नागपूर, भंडारा, गोंदियाच्या भागात पाहायला मिळेल, उघडीपच पाहायला मिळेल बहुतांश ठिकाणी या ठिकाणी. तसेच इकडे नांदेडच्या भागात चांगला पाऊस होईल. तसेच अहिल्यादेवीनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीडच्या भागात चांगला होईल. पुणे जिल्ह्यात देखील चांगली हजेरी पावसाची आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याचे नाव देखील नक्की कमेंट करून कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब देखील नक्की करू शकता, जेणेकरून हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.